जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे RS academy Nashik ground लेवलला काम करते. तुमच्यासाठी व्हिडिओ मी जे ग्राउंड लेवलला असतात ती माहिती पुरवण्याचं काम करतोय. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक प्रश्न येतो, ऑफलाईन पण आपली बॅच असल्यामुळे समजते आणि इथं ग्राउंडवरती जेव्हा मी फिरत असतो त्याच्यात अजून एक मुख्य कारण जे सिन पेन, म्हणजे ते सिन पेनचा विद्यार्थ्यांना एवढा त्रास होतोय की विद्यार्थी ग्राउंड पण करत नाहीये, की त्या ग्राउंड न केल्यामुळे मग ते कारण की प्रत्येक विद्यार्थी क्युरियस सांग सर इथे दुखतंय इथे दुखतंय, सिन पेनचा प्रॉब्लेम आहे. मग आपण आपले जे कोच आहेत RS अकॅडमीचे जे कोच आहेत श्याम सर म्हणून, हे मॅरेथॉन प्लेअर आणि गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि हे स्पोर्टमध्ये यांचं भरपूर काही नॉलेज आहे. मग त्यांना आपण विद्यार्थ्यांचे जे ग्रामीण भागातले विद्यार्थी त्यांच्या क्युरियस सॉल्व्ह होतील की काय केलं गेलं पाहिजे, त्यासाठी कुठलं एक्सरसाइज केलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने. बऱ्याच विद्यार्थी अजून ते पट्टी लावून पळत असतात, सरांकडे ते आहेत, तेही तुम्हाला सर्व माहिती पूर्ण व्हिडिओ क्लिअर बघा, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होईल की पळताना किंवा काय कशा पद्धतीने. तर आपण सरांकडनं जाणून घेऊ कुठल्या कुठल्या एक्सरसाइज आहेत त्या तुम्ही आपल्याला करावं लागणार. सर, आपल्या विद्यार्थ्यांना भरपूर की युट्यूबमध्ये आपले फॉलोअर्स आहेत, काही वनरक्षकचे पण विद्यार्थी आहेत, भरपूर लांब पळतात, पण त्यांच्या पायांना भरपूर काही ग्राउंड करताना इजा होते, पळत नाही. तर तुम्ही सर्व एक्सरसाइज एवढ्या माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना, माझ्या आपले फॉलोअर्स म्हणजे आपला घरचाच परिवार आहे, त्यांना व्यवस्थित समजून सांगा.
ओके, नमस्कार मित्रांनो. ह्या ज्या साईडला ही सीन पेन होती या साईडला, तर त्याची एक्सरसाइज आहे. एक मिनटं तुम्ही दाखवतो वरती टाच करून. हां, ही तुम्ही 5 मिनटं फक्त करायची आहे. त्याच्यानंतर बॅक साईडची 5 मिनटं करायची आहे. या बॅक साईडची करा आता. या असे 20 मिनटं नंतर झाल्यानंतर तुम्ही ABC मध्ये करू शकता. ओके, आणि होल्डिंग 5 मिनटं होल्ड करायची, एकेका पायाची 5-5 मिनटाच्या होल्ड करायच्या. अशा 3 रॅपिटेशन करायच्या अशा. या स्टेपच्या 3 करायच्या, 20-20च्या या 3 मारायच्या अशा, जेणेकरून तुमचं सीन पेन बऱ्यापैकी ओके होईल. मित्रांनो, या पद्धतीने बसायचं, 5 मिनटं टाईम लावायचा, 5 मिनटं असं होल्ड करून बसायचं. अशा 2 या स्टेप करायच्या आपल्याला एका दिवसामध्ये. ओके मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या मी तुम्हाला एक्सरसाइज सांगितल्या, त्याच्यानंतर एवढं केल्यानंतर तुम्ही सायंकाळी घरी गेल्यानंतर तुम्ही आयसिंग दिवसातून 3 वेळा तरी केली पाहिजे.
करता येतं.
आणि त्याच्यानंतर सायंकाळी तुम्ही झोपायच्या टायमाला गरम पाणी मीठ पाण्याने शेकवलं तरी चालेल. डाएट वगैरे प्रॉपर जर घेतला तर सिनपेन वगैरे जो बऱ्यापैकी चांगलं होईल.
डाएटचं बी त्यांना सांगून द्या, कशा पद्धतीने कुठला डाएट घेतला पाहिजे ते बी व्यवस्थित समजून सांगा त्यांना.
मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला शिनपेन झाले तर त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही या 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 प्रकारे तुम्ही पट्टी लावू शकता. पट्टी किमान तुम्ही 1 ते 2 दिवस लावू शकता, जास्त दिवस नका लावू, कारण त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती त्रास होतो.
मित्रांनो बघा, तुम्हाला श्याम सरांनी जी माहिती दिली कशा पद्धतीने शिनपेनसाठी वर्कआउट केला गेला पाहिजे, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे तुम्हाला 2-3 वेळेस बघितल्यावर कळेल. आता परत काही विद्यार्थ्यांना डाएट बद्दल असेल, आपण ते डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकून देऊ कशा पद्धतीने डाएट वगैरे, किंवा तुम्हाला का नंबर देतो त्या नंबरवरती कॉल करा की सर अशा पद्धतीने काय तुम्हाला मोफत माहिती भेटेल, काय असेल कशा पद्धतीने, तुम्ही नक्कीच कॉल करून पण माहिती विचारा. आणि आपले असे व्हिडिओ येत राहतील की जेणेकरून ग्राउंड संदर्भात इथून पुढे आपल्या चॅनलवरती ग्राउंड संदर्भात व्हिडिओ येत असतील. 1600 मीटरचे भरपूर विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत, 100 मीटरचे डाऊट आहेत, गोळाफेकचे डाऊट आहेत, हे सर्व डाऊट आता आपण आपल्या चॅनलवरती येत राहतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असं कंपल्सरीच नाहीये की चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्ही म्हणणार की सर चॅनलचे फॉलोअर्स किंवा सबस्क्राईब वाढवण्यासाठी नाही केलं तरी चालेल, कारण का मी जी माहिती देणार आहे ही कुठलं पैसा देऊन नाहीये, फ्रीमध्ये आहे, की जेणेकरून तुम्हाला त्याच्याने फायदा होईल. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना पूर्ण आता ग्राउंड बद्दल सिरीज येईल मित्रांनो, ती तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि आपले कोच पण तुम्हाला मार्गदर्शन करतील. काही विद्यार्थ्यांना जर जवळपासचे असतील ग्राउंड जॉईन करायचं असेल तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून तुमचा 1600 मीटर टाइम, वनरक्षकचा टाइम, हे सर्व टाइम कव्हर होतील. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, ही सिरीज कंटिन्यू बघा आणि हा व्हिडिओ क्लिअर बघा, तुमचा शिन पेनचा डाऊट क्लिअर होऊन जाईल. आणि डाएट बद्दल पण तुम्हाला अजून एक स्पेशल व्हिडिओ बनवण्यात येईल की डाएट कोणता कुठला घेतला गेला पाहिजे, कशा कशा कोणत्या वेळेसाठी घेतला पाहिजे, हे सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल. आणि RS academy तुमच्यासाठी असंच काम करत राहील ग्राउंड लेवलला जाऊन, जेणेकरून तुम्हाला मार्गदर्शन भेटेल. परत काही डाऊट असतील तर खाली कमेंट करा, कमेंटनुसार मला समजेल की माझ्या विद्यार्थ्यांना काय डाऊट आहेत आणि त्या कमेंटवरती व्हिडिओ बनवला जाईल. म्हणून पुन्हा सांगतो, कमेंट करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.